वीस फेब्रुवारी रोजी नागपुरातील सुरेश भट सभागृहात तिसरे आद्य कवयित्री महदंबा साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि महानुभाव साहित्य प्रतिष्ठानच्या वतीने या संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्याचार्य महंत बाभुळगावकर बाबा शास्त्री यांची निवड करण्यात आली आहे. कार्याध्यक्ष म्हणून न्यायबास बाबा शास्त्री, स्वागताध्यक्ष म्हणून अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम ठाकरे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी प्रामुख्याने उपस्थित राहतील, अशी माहिती भारतभूषण शास्त्री यांनी Vidarbha टीव्हीशी बोलताना दिली.
महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई आणि महानुभाव साहित्य शिक्षण संशोधन प्रतिष्ठान दहीपुरी तालुका अंबड जिल्हा जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या विदर्भामध्ये नागपूरमध्ये तिसरे आद्य कवयित्री महदंबा राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन सुरेश भट सभागृहामध्ये वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी संपन्न होत आहे. मराठीतली आद्य कवयित्री म्हणून जिचा आपण उल्लेख केलेला आहे त्या भारतीय साहित्यातल्या प्रमुख म्हणजेच आद्य कवयित्री महदंबा. सर्वेश्वराचे धरुणिया चरण धवळे गाईन गोविंदू राणा ही मराठीतली पहिली कविता त्यांनी रिद्धपूर या क्षेत्रामध्ये गायलेली आहे आणि ही मराठीतली पहिली कविता जगभरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हणूनच महदंबा ही भारतीय साहित्यातली प्रमुख स्त्री ठरते आणि ही स्त्री महाराष्ट्रातली आहे हे एक विशेष. या महदंबेचं कार्यकर्तृत्व आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर या संमेलनामध्ये आपण या संपूर्ण संमेलनामध्ये महदंबेच्या जिज्ञासक वृत्तीबद्दल चर्चा करणार आहोत. बंधूंनो, याच्यामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे की आपले बौद्ध दर्शन असेल, जैन दर्शन असेल आणि वैदिक अवैदिक साहित्याचा जो अभ्यास आहे तो महदंबेने त्या कालखंडामध्ये बाराव्या शतकामध्ये केला होता आणि चक्रधर स्वामींना त्यांनी प्रश्न विचारलेले होते आणि या प्रश्नाच्या अनुषंगानेच लीळाचरित्र हा ग्रंथ त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे. म्हणूनच भारतीय साहित्याची मीमांसा ही महदंबेने त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून एवढ्या मोठ्या स्त्रीला आपण कधीही विसरता कामा नये, मराठी साहित्याने विसरता कामा नये. म्हणूनच हे महदंबा साहित्य संमेलन मराठवाड्यातून आपण या ठिकाणी घेत आहोत. याचे मूळ दोन संमेलनं झाली. पाहि पहिलं सा साहित्य संमेलन हे दहीपुरी तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी झालेलं आहे, तर दुसरं साहित्य संमेलन हे अंबड जिल्हा जालना या ठिकाणी झालेले आहे आणि तिसरं संमेलन आज आपल्या नागपूर नगरीमध्ये संपन्न होत आहे. आता या संमेलनामध्ये ज्यांच्या आपण संमेलनाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे तर ते महानुभाव साहित्याचे आणि मराठी साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक बाबुळगावकर बाबा शास शास्त्री करमाड यांची या ठिकाणी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांची एकूण चाळीस पुस्तके प्रसिद्ध असून झांजर नावाची कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे, मार्गस्थ नावाचं आत्मचरित्र त्यांनी लिहिलेलं आहे आणि राज्य शासनाचा तुकोबा ज्ञानोबा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. एवढं ज्येष्ठ व्यक्तिमत्व या संमेलनाला संमेलनाध्यक्ष म्हणून येत आहे. आणि यामध्ये डॉक्टर रवींद्र शोभणे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद ज्यांनी भूषवलेलं आहे नुकतंच, ते या संमेलनाला उपस्थित होत आहे. त्याचबरोबर नागपूरमधील ज्येष्ठ व्यक्तिमत्व, राजकीय सांस्कृतिक व्यक्तिमत्व डॉक्टर गिरीश गांधी यांची या संमेलनाला प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे भूतपूर्व कुलगुरू डॉक्टर मधुसूदन पेन्ना हे सुद्धा या संमेलनामध्ये सम्मिलित होत आहे. त्याचबरोबर मेरठ उत्तर प्रदेश येथून डॉक्टर बाबासाहेब बिडकर डिलीट हे सुद्धा या संमेलनामध्ये सम्मिलित होत आहे. त्यांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवनगौरव पुरस्काराने या संमेलनामध्ये सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या संमेलनाची धुरा ज्यांनी सांभाळत आहे तर ते म्हणजे या कार्यक्रमाचे या संमेलनाचे कार्याध्यक्ष आचार्यप्रवर श्री न्यायंबाज बाबा शास्त्री, त्याचबरोबर कवीश्वराचार्य माहूरकर बाबा शास्त्री आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून ज्यांची आम्ही निवड केलेली आहे ते पुरुषोत्तमजी ठाकरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पुढे जात आहे. या कार्यक्रमाची संकल्पना सर मी आपणास सांगू इच्छितो की उद्घाटन सत्र, पुरस्कार वितरण सोहळा आणि त्यानंतर एक मुलाखत जी डॉक्टर बाबासाहेब बिडकरांची आपण मुलाखत घेणार आहोत जिज्ञासू महदाईच्या संदर्भाने, आणि नंतर स्त्रियांवरती विशेष परिसंवाद आपण आयोजित केलेला आहे ज्यामध्ये महानुभाव संप्रदायाची स्त्रीविषयक भूमिका परिवर्तन आणि वास्तवता यामध्ये डॉक्टर संजय जगताप, तप तपस्विनी मीराताई मानेकर आणि डॉक्टर वसुधा वैद्य हे सहभागी होत आहे. महानुभाव साहित्य आणि मराठी भाषा संवर्धन यांची भूमिका नेमकी कशी राहिलेली आहे बाराव्या शतकामध्ये या संदर्भाने परमपूजनीय श्री सुरेशराज दादाजी राहेरकर आणि डॉक्टर संजय डॉक्टर हंसराज जाधव हे त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत. आणि दुपारच्या सत्रामध्ये आपण कवी संमेलन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, यामध्ये डॉक्टर सर्जेराव जिगे हे अध्यक्षस्थानी आहे. आणि त्याचबरोबर साडेपाच वाजता महानुभावीय सांस्कृतिकता म्हणजेच महदंबेचे धवळे हा पहिला प्रयोग महाराष्ट्रातला राहणार आहे की जे धवळे महदाईसेने त्या काळामध्ये गायले तर त्या धवळ्यांना आजच्या स्थितीमध्ये विविध रागामध्ये आपण गाऊन जनसामान्यांपर्यंत महदंबेचे धवळे पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर याच्यामध्ये बालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे साहित्यामध्ये, म्हणून महदाईसेच्या बाल भूमिकेविषयी एक एकांकिकासुद्धा यामध्ये आपण करणार आहोत. तर अशी या स साहित्य संमेलनाची रूपरेषा आहे. आणि शेवटच्या सत्रामध्ये आचार्यप्रवर महंत साळकर बाबा, महंत वाकीकर बाबा, महंत आष्टूरकर बाबा, पुष्पराजजी गावंडे, शिवाजी उसे ही मंडळी याच्यामध्ये सम्मिलित होणार आहे. मी आपणास सांगू इच्छितो की आपण सर्वजणांनी म्हणजे नागपूर विदर्भ सारस्वती जन्मभूमी असं आपल्याला म्हटलं जातं की विदर्भ ही सारस्वतांची मांदियाळी आहे. तर मी सर्व विदर्भाला ज आणि नागपूरकरांना आवाहन करतो की आपण या आद्यकवयित्री महदंबा साहित्य संमेलनाला उपस्थिती लावावी आणि हा ज्ञानसत्र, हे चर्चासत्र पुढं आपण न्यायला पाहिजे. सगळ्यांनी या संमेलनामध्ये सहभागी व्हावं असं मी आपणास जाहीर आवाहन करतो. यामध्ये हा प्रो कार्यक्रम निशुल्क असणार आहे, कोणालाही याच्यामध्ये शुल्क नाही. त्यामुळे आपण जास्तीत जास्त रसिकांनी, साहित्यप्रेमींनी, महानुभावांनी याच्यामध्ये उपस्थित राहावं असं मी आपणास जाहीर आवाहन करू इच्छितो.